जय बजरंग मित्र मंडळ तर्फे दरवर्षी हनुमान जन्मोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतो. यावेळी हनुमंताची पूजा, हनुमानांची जन्मोत्सव, आरती व प्रसाद, श्री सत्यनारायणची महापूजा, आलेल्या पाहुण्यांचा सत्कार समारंभ तसेच महाप्रसाद भंडाऱ्याचे आयोजन करण्यात येते. यावेळी हजारोच्या संख्येने नागरिक या महाप्रसादाचा लाभ घेतात. यावेळी आपले लाडके आमदार राजेश मोरे यांच्या नेतृत्वाखाली हा कार्यक्रम पार पडला. यावेळी अनेक मान्यवरांनी भेट दिली. आलेल्या मान्यवरांचे स्वागत करण्यात आले. या जय बजरंग मित्र मंडळाचे अध्यक्ष अविनाश गुंजाळ, उपाध्यक्ष विनोद कुसाळकर, कार्याध्यक्ष सोमनाथ देवकर आणि सर्व पदाधिकारी यांच्या एकजुटीने कार्यक्रम उत्साहात पार पडला. आलेल्या मान्यवरांनी जय बजरंग मित्र मंडळ यांना भेट दिली. यावेळी मनमोहक असा देखावा सादर करण्यात आला. दीपक कुसाळकर, रमाकांत गुंजाळ, राजू देवकर, गणेश देवकर, नागेश कुसकर, सूरज लस्कर, योगेश कुसाळकर, सोमनाथ खंडागळे, महेश लस्कर, आनंद देवकर, सचिन लस्कर, भैरव गुंजाळ, कार्तिक देवकर, गणेश देवकर, दर्शील गुंजाळ, आकाश गुंजाळ, सौरभ गुंजाळ, सर्व जय बजरंग मित्र मंडळचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी मोठ्या संख्येने नागरिकांनी आपली उपस्थिती लावली. यावेळी या महाप्रसादाचा लाभ हजारोच्या संख्येने नागरिक घेत असतात. The report, Discovery TV News.
आम्ही नमस्कार, जय मित्र बजरंग मंडळ दत्तनगर, आमदार राजेश मोरे साहेब वरून आमचे मंडळाचे अध्यक्ष अविनाश गुंजाळ, उपाध्यक्ष विनोद कुसाळकर यांच्या हस्ते आम्ही इथे 26 वर्ष झालं भंडारा हे आयोजित करतो. प्लस इथे भरपूर पब्लिक भंडाऱ्याचं आश्वासन घेतात. तुम्ही बघू शकतात की जवळजवळ 2-2.5 हजार पब्लिक जेवून जातात, आपल्या महाप्रसादाचं आयोजन करून जातात.
आमचा जय बजरंग मित्रमंडळ डोंबिवली दत्तनगर यंदाचा आमचा 26वा वर्ष. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आम्ही हनुमान जन्मोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करत आहोत. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आम्ही चलचित्राचा इथे प्रदर्शन ठेवलेलं आहे. तसेच भाविकांसाठी महाप्रसाद. सकाळी आम्ही 7 वाजता, 6 वाजता हनुमान जन्माची पूजा करतो. त्यानंतर सत्यनारायणची पूजा, नंतर संध्याकाळी आमचा महाभंडारा असतो. जवळजवळ 2,500 ते 3,000 पब्लिक दरवर्षी आमच्या इथे महाभंडाऱ्याचा लाभ घेतात. आणि तसेच आमच्या इथे भजनाचा, कीर्तनाचा हा देखील कार्यक्रम असतो. दरवर्षी आमचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा होतो. आमचे कार्याध्यक्ष सोमनाथ देवकर, आमचे अध्यक्ष अविनाशजी गुंजाळ आणि आमचे उपाध्यक्ष विनोदजी कुसाळकर हे या कार्यक्रमासाठी महिनाभर पूर्वीपासून झटत असतात. तसेच सर्व कार्यकर्ते इथे या कार्यक्रमाला कुठलाही गालबोट लागत नाही. मोठ्या उत्साहात हा कार्यक्रम साजरा होत असतो.
जय बजरंग मित्र मंडळ डोंबिवली दत्तनगर एरियामध्ये आपण आपला हनुमानाचा जन्मोत्सव साजरा केला जातो. आज जन्मोत्सव आम्ही गेले 26 वर्ष झाले आम्ही साजरा करतोय. खूप मन लावून आणि लक्ष देऊन ठरवून महिनाभर आधीच आम्ही तयारी चालू करतो या मंडळाची.